Hello guys, good morning. तर आजचा ब्लॉग खूप स्पेशल आहे. मी माझ्या ओन लँग्वेजमध्ये बोलणार आहे. आज मी चाललो भुईगाव बीचवर, जे वसईमध्ये आहे. गाईज, फायनली आपण भुईगाव गावामध्ये पोहोचलो आहे. इथून आपल्याला राईट मारायचं आहे. इथून सरळ गेल्यानंतर आपल्याला भुईगाव बीच दिसणार आहे. गाईज, नेचर कवरं भारी दिसतं बघ, एकदम हिरवं टणटणीत.
तर फिरलंच पाहिजे. पैसा आहे तो खपल कहा. चल.
तर आता आपण बीचवर पोचलो आहे. जरा आपण पार्सल आणले तर जरा खाऊन घेऊ, मग जरा बीचवर फिरू.
तर गाईज, मी आता आलो बीचवर. जरा नाश्ता करून झाले तर जरा <clears throat> पायी पायी जरा चालतो डायजेशनसाठी. हे बघू शकता, तीन मेंबर कसं बसले आरामाला. काय ग साक्षी? काय साक्षी, आता बघ, आता बघ नाही, पक्की का मंडी आहे. <clears throat> चल, हिचं काय चाललं बघू. काय ग बाय, बरी आहे ना? बरी आहे का? अरे, रागाने बघते. हे बघ, दोन भाऊ का एक साईडला बसले. तर आता मी तुम्हाला दाखविते बीचचा व्ह्यू. यो हाय भुईगाव बीच. आज तर मला वाटतं कटं कपल दिखत तर नाही. बघू कडं कपल बिपल दिखतं का. यो हाय भुईगाव बीच वसईचा. तुम्ही कवा पण येऊ शकता, फक्त संध्याकाळचे येऊ नका, कारण आता कोण नसते. चल ग, चाललो. हे पूजा, चल टाटा.